परत अं, म्हणलं अरे चाचा कुठं आहे? मागच आहे.
हं. तुम्हाला ती लेडीज बसलेली दिसायची का मागे पाठी?
अहो, काय अहो, दिसत होते आम्हाला क्लिअर.
म्हणजे दोघं जण येते तिथं.
पण ते आम- आमचं तिच्या पायाकडे लक्ष गेलं नाही.
बरं.
काय कारण लक्ष द्यायचं?
तुम्ही म्हणला एक नॉर्मल लेडीज आहे, तिला सोडावं कोणता आहे.
नॉर्मलच. तिच्या पायाकडे लक्ष द्यायचं तर काय कारण आहे?
काय कारण? हा, बरोबर.
हा. तिचा येत होते असंच, अं, जस जसं पुढे जाईल तसं चाचा मागं राहिली.
हं.
चाचा मागं का राहिला?
<laughs>
काय समजतच नव्हतं.
हा.
आम्ही म्हणतो चाचा ये, चाचा ये. चाचा यायचं की पण इतका कुटाणा झाला, काय सांगायचं तुम्हाला.
हं. काय झालं त्यात?
मग चाच्यानं चाच्याने घरी आल्यावर आम्हाला जे किस्सा सांगितला ते आता इथं सांगतो मी, आणि परत काय घडलं ते सांगतो.
हं.
घरी आल्यावर काय सांगितलं की ती बाई काय म्हणायची, तेवढी पिशवी माझ्याकडे द्या,
बर.
त्या पिशवीत मटण होतं, ती पिशवी माझ्याकडे द्या, आणि त्यात काय ठेवलं ते काढा.
ते लेडीज म्हणायचे.
ती म्हणायची.
बर.
चाच्याने काय ती पिशवी दिली नाही तिच्याकडे.
बर.
कारण काय माहिती का, त्या कोळशाला ती घाबरत होती आणि भूत ही कोळशाला घाबरतात.
बर. हा.